संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान राबवून ग्रामविकास मंत्री असताना सुद्धा उल्लेखनीय कामगिरी करता येते. उपमुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष होता येते. गृहमंत्री म्हणून पोलीस खात्याचे सगळ्यात आवडते गृहमंत्री होता येते. एक ग्रामपंचायत सदस्य ते महाराष्ट्र राज्याचे सर्वात प्रभावी गृहमंत्री, उपमुख्यमंत्री असा प्रवास करणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते रावसाहेब रामराव पाटील म्हणजेच अख्ख्या महाराष्ट्राचे लाडके आर आर आबा. अशा ह्या आर आर पाटील यांचे निधन सोळा फेब्रुवारी दोन हजार पंधराला झाले. तेव्हापासून त्यांचा राजकीय वारसदार कोण असणार अशी चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू होती. आबांच्या निधनानंतर त्यांच्या जागी त्यांच्या पत्नी श्रीमती सुमनताई पाटील या तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. दोन हजार पंधराच्या शेवटी झालेल्या पोटनिवडणुकीत असो वा दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक त्यांनी अगदी सहजपणे जिंकली. पण आता दोन हजार चोवीसच्या विधानसभेसाठी त्यांचे पुत्र आणि संपूर्ण महाराष्ट्रात ज्युनियर आबा म्हणून आपली ओळख निर्माण करणारे रोहित पाटील हे तयारी करत आहेत. दोन हजार बावीस साली झालेल्या कवठे महांकाळ नगरपंचायत निवडणुकीपासून त्यांनी आपले राजकीय कौशल्य दाखवण्यास सुरुवात केली. त्या नगरपंचायतीच्या निवडणुकीत आर आर आबांचा गट विरुद्ध उर्वरित सर्व अशी लढाई झाली आणि रोहित पाटलांनी ही लढाई अगदी एकतर्फी जिंकली. त्यावेळी त्यांनी केलेले एक वक्तव्य संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचे विषय ठरले होते. ते त्यावेळी एका सभेत म्हणाले होते, तुम्ही तेवीस वर्षाच्या तरुणाला हरवण्यासाठी सगळे एकवटले आहात, पण आत्ता माझं वय तेवीस वर्ष आहे आणि पंचवीस वर्षाचा होईपर्यंत कोणालाच शिल्लक ठेवत नाही. आणि त्यांनी बोलल्याप्रमाणे संजय काका यांच्या पराभवात निर्णायक भूमिका निभावून जवळपास त्यांच्या सर्व मोठ्या विरोधकांना पस्त केले आहे. तर सध्या वाद कोणता आहे? नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाने दहापैकी आठ जागा जिंकल्या. त्यामुळे अजित पवार गटातील तसेच ज्या ज्या क्षेत्रात शरद पवारांचा प्रभाव आहे अशा ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात रोहित पाटील तयारी करत आहेत, तर त्यांना राज्य पातळीवर सुद्धा तरुणांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. तरीही त्यांची नियुक्ती राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षपदी झाली नाही. त्यांच्या निवडीसाठी आमदार रोहित पवार आग्रही होते. मात्र प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी रोहित पवार यांच्याऐवजी मेहबूब शेख यांचीच नियुक्ती केली. यावरून पुन्हा एकदा रोहित पाटील विरुद्ध जयंत पाटील असा संघर्ष रंगला आहे. त्याचवेळी जयंत पाटील विरुद्ध रोहित पवार असाही संघर्ष सुरू आहे. रोहित पवार आणि रोहित पाटील हे अगदी जवळचे मित्र आहेत, त्यामुळे हा संघर्ष अधिकच धारदार होत आहे. जयंत पाटील विरुद्ध रोहित पवार यांच्या संघर्षावर आपण लवकरच एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी आपल्या Vishay Haard चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपण आधी जयंत पाटील विरुद्ध आर आर आबा आणि आता जयंत पाटील विरुद्ध रोहित पाटील हा संघर्ष काय आहे ते बघूया. सांगली जिल्हा तसा नेहमीच राज्याच्या राजकारणात महत्त्वाचा राहिला आहे. एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादीची स्थापना झाल्यानंतर आर आर आबा आणि जयंत पाटील दोघेही शरद पवारांच्या सोबत राष्ट्रवादीमध्ये गेले. त्यानंतर लगेच काँग्रेससोबत आघाडी करून राष्ट्रवादी सत्तेत आली आणि आर आर आबा राज्यात कॅबिनेट मंत्री झाले. त्यामुळे जयंत पाटील यांना मंत्रिपद मिळणार नाही अशी भीती त्यांना वाटत असावी, म्हणून त्यांनी आर आर आबांना अंतर्गत विरोध केला.
म्हणून ते संजय काकांना छुपी मदत करायचे असे अनेक पत्रकार खाजगीत सांगतात. पण आर आर आबा त्या संघर्षातूनही नेहमीच विजयी होत आले आणि मंत्रीही होत राहिले. मात्र आबा असेपर्यंत जयंत पाटील विरुद्ध आर आर पाटील यांच्या संघर्षाची चर्चा होतच राहिली. आताही जेव्हा सांगलीची लोकसभेची जागा काँग्रेसच्या विशाल पाटील यांना मिळू नये म्हणूनच त्यांनी चंद्रहार पाटील यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश करायला लावून ठाकरेंना ती जागा लढायला लावली अशी चर्चा झाली. म्हणून त्यांनी आता रोहित पवार यांना राज्यस्तरावर कोणतीही मोठी जबाबदारी मिळू नये म्हणून त्यांनी प्रदेशाध्यक्ष पदाला विरोध केल्याची चर्चा होत आहे. आधी आर आर आबा विरुद्ध जयंत पाटील असणारा संघर्ष आता ज्युनियर आबा विरुद्ध जयंत पाटील असा होतोय काय? तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटील यांनी रोहित पाटील यांच्या प्रदेशाध्यक्ष न होण्यासाठी दिलेले कारण योग्य वाटते की ते आपल्या वैयक्तिक मतभेदांसाठी रोहित पाटील यांना विरोध करत आहेत? हे आम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.